कितीला आहे?
नऊशे रुपये.
नऊशे रुपयाला पूर्ण पट्टा. ओके, वेगवेगळे आहेत. काय छान एकदम भारी बनवलं आहे का सगळी फुलं. ही फुलं अशी सेपरेट पण भेटतात.
हा, भेटतात.
हां, आणि आपण असं बनवू पण शकतो.
आपण बनवू शकतो, पण ते आपल्याला जमत नाही.
खूप छान आहे.
ते त्यांनी बनवणार आहे.
किती? नऊशेला आहे. नऊशे रुपयाला आहे एक. एक दोन तीन चार असे लाईनीत आहेत. हे बघा, ह्या साईडला पण आहेत. दोनशे रुपयाला आहे. ओके, हे दोनशे दोनशे रुपयाला आहेत. आपण डेकोरेशनसाठी सगळे बघताय. हे बघा, ह्या साईडला पण सगळं डेकोरेशनसाठी सगळं मटेरियल मिळणार. तिकडे माळी वगैरे आहेत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आम्ही आलेलो आहे आज लोहार चाळीमध्ये. इकडे ह्या साईडला आहेत ना लाईटी वगैरे वर्षाचे बारा महिने मिळतात. इकडे कसं स्वस्त भेटतात जरा. तुम्ही वर्षातून कधीही या ना, वर्षभर मार्केट असतो, तुम्ही कधीही या इकडे. सगळ्यांना म्हणजे लाईटी वगैरे, तोरणं वगैरे खास करून सगळ्यांना स्वस्त भेटतात. चला बघूया काय रेट आहे, फिरूया जरा. आणि डेकोरेशनसाठी पण जे फुलं वगैरे लागतात ना ते पण येतात. आणि इकडे विकी आला माझ्यासोबत, आम्ही दोघं जण आलो आहे. जरा बघूया डेकोरेशनसाठी आम्हाला काय काय भेटतंय आणि रे रेट वगैरे बघूया काय, थोडं स्वस्त मिळतं इकडे.
काय काय व्हरायटी भेटतात त्या स्पेशल गणपतीसाठी.
तर चला, हे बघा इकडे मंगलदास मार्केटला आहे इकडे आम्ही आता. इकडे हे हे पण आहे ना लाईटीचं पूर्ण शॉप आहे. जरा बघूया तिथे. आपण इथे आलो आहे शिवम इलेक्ट्रॉनिक्समध्ये आलेलो आहे. इथे बघूया रेट्स वगैरे काय आहेत. नमस्कार दादा. नमस्कार. काय आपल्याकडे लाईटी वगैरे काय रेट चालू होते?
ऐंशी रुपयेपासून स्टार्ट आहे तोरण.
तोरण. ओके, ऐंशीपासून स्टार्ट आहेत.
चायना तोरण ऐंशीपासून स्टार्ट आहे. इंडियन अडीचशेवाला आहे.
चला बघूया आपण इकडे.
शंभरला पडेल.
ऐंशी रुपयाला आहे.
हे ऐंशीवाले आहेत, शंभरवाला आहे.
अच्छा, किती फूट आहे? मीटरमध्ये की फूटमध्ये आहे ते?
हे मीटरमध्ये येणार, दहा मीटर, ऐंशी रुपये.
ओके, मीटरमध्ये. किती कितीला ते? ऐंशी रुपयाला. ओके.
नव्वद रुपये मीटर.
आणि हे मोठेवाले थर्टी फाय.
हे थर्टी फाय मीटर येणार तुम्हाला अडीचशे रुपयाला.
आणि किती साईज किती आहे त्याची?
पस्तीस मीटर आहे.
पस्तीस मीटर आहे. अच्छा, ही सगळी लाईन सेम आहे का?
हे पस्तीस मीटर आहे, हे पन्नास मीटर आहे.
पस्तीस मीटर. ओके, त्याचे रेट वेगवेगळे आहेत की?
हो ना, बघ. हे अडीचशे रुपये पस्तीस मीटर येणार, पन्नास मीटर साडेतीनशे रुपये
पन्नास रुपये फरक येतो ना.
ओके.
हो. हे इंडियन रनिंग आहे.
इकडे रनिंग पट्टे पण आहेत. हे कसे आहेत?
हा चाळीस फूट नऊशे पन्नासला आहे.
हा दीडशे होता आणि याच्यावर छोटावाला होता तर
किती बोलताय?
शंभर ब्लॉक येणार.
तुला मग
कितीला? नऊशे नऊशे पन्नासला चाळीस फूट आहे.
नऊशे पन्नास पिक्सल बल्ब.
मग हा वाला मोठा घेऊया ना.
ओके,
हा सहाशे पन्नासला एकवीस फूट आहे.
एकवीस फूट आहे सहाशे पन्नासला.
ती थांब आधी, नाही तर परत संध्याकाळी कमी जाऊन होईल.
दीडशे ब्लॉक.
हे बघा, मल्टी कलर आहे त्याच्यामध्ये. वाव.
दीडशे ब्लॉकचा.
आणि हे वाला दोनशे रुपयाला आहे.
ते दोनशे रुपयाला आहे. हा, ती दहा मीटर लांब येते.
किती आहे हे? साईज काय आहे? दहा मीटर लांब आहे. हे बघा. आणि हे इंडियन दोनशे रुपयाला.
ते इंडियन आहे, दोनशे रुपयाला. हे बघा,
किती बल्ब आहे त्याचे?
शंभर बल्ब.
हे बघा, ह्या साईडला पण आहे.
हे आईस क्यूबमध्ये येणार.
हे किती बल्ब आहेत?
हे साठ ब्लॉक आहे, तीनशे रुपयाला.
कितीला आहे ते? तीनशे रुपयाला.
हे दोनशे रुपये.
ओके, हे दोनशे रुपये.
हे अडीचशे.
अडीचशे. हे इंडियन आहेत. आणि इकडे झुमर वगैरे लावलेले आहेत. इकडे स्पॉट लाईट वगैरे आहेत.
झुमरवाले
ओके, ही इकडे पण तोरणं आहेत. हे कशी आहेत?
हे बारा वरची तोरण ऐंशी रुपयाला येणार ते.
ऐंशी रुपयाला. हे ऐंशी, हे ऐंशी.
हा, ऐंशी ऐंशी येणार. कलर येणार वेगवेगळे.
ओके, लाईनीत लावले, वेगवेगळे कलर आहेत इकडे. इकडे हे वॉटरप्रूफ आहे ना?
वॉटरप्रूफ आहे. वन सेवन्टी, दहा फूट लांब आहे.
ओके, वन सेवन्टीला. किती आहे ही? दहा फूट आहे. आणि हे
साडेतीनशे रुपयाला येणार.
साडेतीनशेला आहे.
आठ पीस आहे.
ओके, हे आपण असं चक्र टाईप लावू शकतो ना, असं सेट करून गणपतीच्या मागे वगैरे.
गणपती जाणार.
हे बघा इकडे, ह्या बघा स्पॉट लाईट आहेत. हे स्पॉट लाईट कशा आहेत?
स्पॉटलाईट पूर्ण हा सेट येणार तीनशे पन्नासला.
तीनशे पन्नासला पूर्ण सेट.
हां, आणि हा सिंगल घेतला तर नव्वद रुपये.
हा नव्वद रुपयाला आहे.
हां,
ओके, ही सिंगलच लाईट पेटून राहते फक्त.
सिंगल
ओके, इकडे पण आहे. ही लाईट खूप छान वाटते. हे कितीला आहे?
ते तीनशे पन्नास सिग्नल.
तीनशे पन्नासला आहे. ओके, आणि इकडे सगळे तोरणं वगैरे आहेत.
इकडे पण स्पॉट लावले बघा इकडे.
इकडे स्पॉट लाईट आहे. ह्या कशा आहेत स्पॉट लाईट?
ते दोनशे रुपये, ते दोनशे रुपये.
दोनशे रुपयाला. आणि हे हॉलिजन लावले ते
कॉलेजन हे सगळे इंडियन येणार, गॅरंटीवाले आहेत. अडीचशे आहे, तीनशे, साडेतीनशे, साडेचारशे, साडेपाचशे.
अडीचशेला. ओके, साडेपाचशे. सगळे रिमोटवरती.
रिमोटवरती ऑपरेट होतो.
अच्छा, वेगवेगळे कलर आपण जे पाहिजे ते कलर आपण ठेवू शकतो. आणि ह्या साईडला हे पण तोरणं आहेत. हे कितीला आहेत?
ते पन्नास फुटाची कर्टन आहे ते.
पन्नास फुटाचे आहेत.
हां, पन्नास बाय चार,
पन्नास बाय चार. ओके, कितीला आहे ते?
सातशे पन्नासला येणार.
सातशे पन्नासला. आणि ह्या साईडला बघताय ह्या पट्ट्या आहेत. आता जास्त आहेत ना, ह्या झाडांवरती वगैरे जास्त सोडतात आणि मस्त वाटतं, म्हणजे रात्रीचं खूप छान वाटतं.
नियॉन रोपलाईट
हे कितीला आहे?
नव्वद रुपये पर मीटर.
पर मीटर नव्वद रुपयाला. आणि
त्याच्यामध्ये ही एक क्वालिटी येते तीस रुपये पर मीटर,
तीस रुपये पर मीटर आहे ही. ओके, आणि ही वाली चाळीस रुपये मीटर.
चाळीस रुपये मीटर. हां, स्ट्रीप लाईट.
ओके, वेगवेगळे बल्ब आहेत. इथे छोटे बल्ब आहेत, थोडे मोठे आहेत आणि हे पूर्ण हा पट्टा आहे. या साईडला सगळे हे तोरणं वगैरे आहेत. आणि वरती इकडे हे झुमर
झुमर हा येणार मोठा अकराशे पन्नास, हा साडेपाचशे.
अकराशे पन्नासला, साडेपाचशे.
तिकडे अडीचशेवाले आहेत,
ओके
अडीचशे आहे, साडेतीनशे आहे.
ओके, हा अडीचशे आहे,
हां, हा अडीचशेला आहे, साडेतीनशे, साडेपाचशे आणि हा साडेचारशे.
साडेतीनशे. ओके, साडेचारशे. इकडे आतमध्ये पण सगळं हे शॉप तुमचंच आहे ना?
हो, आमचं शॉप आहे.
आणि इकडे सगळे ह्या इंडियन लाईटी वगैरे लावलेले आहेत. हे कसे आहेत तोरणं इंडियन?
हे अडीचशे रुपयाला येणार, पन्नास फूट, शंभर ब्लॉक येणार अडीचशे रुपये.
किती बल्ब आहे ते? शंभर बल्ब, पन्नास फूट आहे.
हां, पन्नास फूट.
अडीचशे रुपयाला.
आणि शंभर फुटाचे पाहिजे साडेतीनशे, साडेचारशे आणि साडेपाचशे, तीन क्वालिटी आहे.
शंभर फूट आहे त्या, वेगवेगळ्या क्वालिटी आहेत.
हां,
हे बल्ब किती असतील याच्यामध्ये?
शंभर ब्लॉक शंभर फूट लांब येतात.
ओके, हे बघा भरपूर व्हरायटीमध्ये आहेत.
त्याचे रनिंगवाले बेल्ट पाहिजे, रनिंगवाले बेल्ट पण आहेत.
आणि इकडे रनिंग पट्टे पण आहेत. हे रनिंग पट्टे कसे आहेत? हा किती आहे?
हा रनिंग पट्टे नऊशे पन्नासला चाळीस फूट लांब आहे.
चाळीस फूट लांब आहे. हा एकवीस फूट.
ते सहाशे पन्नासला येणार एकवीस फूट. हे सिंगल सिंगल कलर, हा मल्टी कलर.
ओके, हे सिंगलवाले कसे आहेत?
सिंगल सहाशे पन्नास.
सहाशे पन्नासलाच. हे बघा शिवम इलेक्ट्रॉनिक्स हा ॲड्रेस आहे शॉपचा.
पाच ना
हे बघा आपण आता हे सगळे रेट्स वगैरे बघितले लाईटीचे वगैरे.
दादा, किती पीस? हो, काय कांचे? हा, पाच मीटर येते तुम्हाला साडेआठशे रुपये.
कितीला आहे ते? साडेआठशेला पाच मीटर आहे. हे बघा दोन्ही साईडला आहे, फक्त मध्ये असं blank असतो.
U S B cord,
यू एस बी कॉर्ड आहे, तर आपल्या चार्जरनी पण आपण.
single colour पण रनिंग होतो याच्यामध्ये.
ओके, हे बघा इकडे छोटे छोटे मस्त हे तोरण आहेत.
आहे तो दोनशे रुपये.
हे कसे आहेत? दोनशे रुपयाला.
पिक्सल
हे बघा हे सगळे तोरण आहेत इकडून. हे बघा मंगलदास रोड, लोहार चाळ. इथे एक आतमध्ये हे बघा पूर्ण गल्लीमध्ये ह्या लाईटीच आहेत सगळ्या, झुमर वगैरे या साईडनी. हे बघा दादा हे कितीला आहे? शंभर शंभर रुपयाला आहे. आणि हे वाले शंभर शंभर रुपयाला आहेत. खूप छान आहे. हे बघा, पूर्ण ही गल्ली. हे कितीला आहे तोरण? दोनशे पन्नास रुपयाला, अडीचशे रुपयाला आहे. वाव. आणि इकडे ब्लोब भारी आहेत. हे कितीला आहे?
पाचशे पाचशे एक वर्षाची गॅरंटी आहे.
पाच एक वर्षाची गॅरंटी, पाचशे रुपयाला. हे वरती पण आहेत ब्लोब.
ऐंशी रुपये.
तोरण स्टार्टिंग काय आहे? स्टार्टिंग रेंज
स्टार्टिंग में दो सौ पचास रुपए से आएगा.
दोनशे पन्नास रुपये. हे बघा, सगळी गल्ली एकदम भरलेली आहे खचाखच. तुम्हाला तोरणच तोरणं बघायला भेटतील इकडे. हे बघा, हे छोटे छोटे तोरण आहेत इकडून. वाव, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये. तुम्ही नवीन नवीन दुकानात जाल ना, तुम्हाला नवीन नवीन काय बघायला भेटतं. हे बघा, काय भारी वाटतंय. दादा हे कितीला आहे? पाचशे रुपयाला आहे. वाव, आज गर्दीच गर्दी आहे. सिम्पल एकदम नॉर्मल.
हे फुलांचे जुन्या टाईप जुन्या टाईपमध्ये.
हा हा फुलांची आहेत, भारी आहे.
हो, पण भारी वाटतं शंख.
ही लाईट कितीला आहे?
सातशे.
सातशे रुपयाला. किती आहे ती?
ते तुम्हाला दहा दहा लाईन येणार, आठ फूट कर्टन आहे, पडदा दस बाय आठ.
आठ फूट. ओके, दहा बाय आठ आहे. आणि हे बघा, इकडून सगळे लाईनीत तोरणं लावलेली आहेत, फुलांमध्ये जास्त आहेत. आणि हे बघा, नवीन काहीतरी आहे या टायमिंगला. हे कितीला आहे?
हे तुम्हाला वीस बल्ब येणार, दोनशे रुपये.
वीस बल्ब दोनशे रुपयाला. ओके, भारी आहे. त्यामध्ये वेगवेगळे कलर पण आहेत इकडे.
खाली फैंसी रखते हैं, खाली फैंसी, और ये सब हम लोग खुद बनाते हैं.
फक्त फॅन्सी ना तुमच्याकडे? मस्त वाटतं. एकच शॉप असं बघायला मिळालं जिथे ह्या सगळ्या आहेत, असे फॅन्सी आहेत वेगवेगळे काहीतरी.
ही बॉल वाली पण नवीन आली आहे, त्याच्यामध्ये कर्टन पण आहे बघा.
कसे आहे रेट काय आहे त्याचा?
बॉल वाली तुम्हाला वीस बल्ब येणार अडीचशे रुपये.
अडीचशे रुपयाला वीस बल्ब. अच्छा, हे किती बल्बचे?
ते कर्टन आहे, पडदा आहे, दहा बाय तीन बॉल येणार, चार सहा असा दस लाईन आहे का, दहा लाईन
ओके,
कर्टन पडदा येणार आहे. ते नवीन आली आहे आताची.
हे बघ, इकडे फुलांमध्ये पण आहे. मस्त वाटत एकदम. ही ही कशी आहे?
त्याच्यामध्ये पाच मीटर अडीचशे रुपये आणि ते दहा मीटर आहे पाचशे रुपये.
पाचशे रुपयाला आहे, दहा मीटर आहे. हे बघा, काहीतरी वेगळं बघायला मिळालं. सगळी लाईनीत दुकान आहेत, पण इथेच काहीतरी वेगळे आहेत एकदम. तोरणं खूप छान छान आहेत एकदम.
Two fifty just.
Two fifty.
हा
ओके, अडीचशेला आहे. वा, भारी आहे.
त्याच्यात एक कलर पण आहे, वॉर्म कलर पण आहे, तिकडे लावला आहे ऊपर.
अच्छा, हा वाला वरचा सिंगलच कलर भेटतो की मल्टी कलर आहेत त्यामध्ये?
हा नाही, सिंगल पण आहे ना, मल्टी पण आहे, दोन्ही आहे.
ओके, हे आता मल्टी कलर आहेत, मस्त वाटतो हा. अडीचशे रुपयाला आहे. आणि इकडे ट्री आहे, हे कसं आहे?
चारशे रुपये. त्याच्यामध्ये पण लहान साईज पण आहे, मोठी साईज पण आहे.
ओके, चारशे रुपयाला आहे.
दीडशे रुपये स्टार्टिंग आहे
दीडशेपासून स्टार्ट आहे. ओके
ट्री मध्ये.
ओके, काय भारी आहे. शॉपचं नाव काय तुमचं?
चावडा इलेक्ट्रिकल्स,
आपली ही गल्ली कोणती आहे?
लोहार चाल, विठोबा मंदिर आहे. विठोबा मंदिर लास्ट मध्ये आहे आपला.
विठोबा मंदिर. ओके, शेवटला आहे, पण काहीतरी युनिक आहे बघायला मिळालं ते.
पडदा आहे, पडदा.
बघा, पूर्ण गल्ली तुम्हाला लाईटीचं सगळे तोरणं सगळे मिळणार, जे पाहिजे ते डेकोरेशनसाठी.
हा पाच मीटरचा भेटतो अडीचशे रुपये.
लाईटीमध्ये सगळे प्रकारच्या लाईटी, फोकस वगैरे, तोरणं खूप स्वस्त स्वस्त तोरणं आहे तिकडे. आणि आम्ही आज फिरतोय, बघतोय काय रेट आहेत काय काय रेट. पण इथे शेवटचं शॉप आहे ना, काहीतरी युनिक बघायला मिळालं इकडे. मस्त मस्त तिकडे फुलांमध्ये ही लाइटिंग खूप छान आहे. आपण डेकोरेशनसाठी वगैरे ना यूज करू शकतो, खूप छान वाटेल इकडे.
हफ्ते में जैसे जैसे नजदीक आएगा वैसे वैसे और भी माल लगते रहेगा.
अच्छा, अजून माल भरेल ना?
हाँ,
अच्छा, तुमचा नंबर बोला ना काय.
nine eight nine two nine eight seven five seven zero.
Okay, कधी आलात ना इथे तर यांना कॉल करून या. हे बघा, बऱ्याच अशा व्हरायटीज आहे त्यांच्याकडे.
हा, व्हॉट्सअप मध्ये पण आहे, कॅटलॉग पण आहे, सगळं तुम्ही चेक करू शकता.
ओके ओके ओके, आता आपण इकडे दुसऱ्या गल्लीमध्ये आलो इथे. हे बघा, इथे पण खूप छान छान आतमध्ये सगळे झुमर वगैरे आहेत. जास्तीत जास्त इथे आपल्याला झुमर वगैरे बघायला मिळतात. जास्त वेळ गणपती बाप्पा मोरया, खूप छान. हे नाव भारी वाटतं एकदम. अरे हे नाव कितीला आहे हे? बाराशे रुपये. किती फूट आहे ते? साईज काय याची? दीड बाय दीडची आहे. भारी आहे, बाराशेला आहे. आणि सगळे झुमर वगैरे लावलेले आहे तिकडे या साईडने. हे बघा, दादांच्या शॉपमध्ये इथे फक्त झुमर आहेत. हे बघा, मोठे मोठे आहेत. स्टार्टिंग रेंज काय आहे झुमरची? छोट्यात छोटा पन्नास पासून स्टार्ट आहेत.
पन्नास रुपये
हे बघा.
चावी दे.
अच्छा, ह्याचा रेट काय आहे? हे वरचं ओम कितीला आहे?
तो का तो हजार रुपयाला पडेल.
किती?
हजार रुपये.
हजार रुपयाला. काय त्याची साईज काय आहे?
ती दोन बाय दोन, दोन बाय दोन.
दोन बाय दोन. आणि हे गणपतीचे मुकुट हा आठशेला आहे.
हा आठशे रुपयाला पडणार.
वा. आणि हा वाला साडे नऊशे.
हा साडेनऊशे.
ओके, कलरमध्ये आहे म्हणून का? मल्टी कलरमध्ये. आणि हा मोरया साडेसातशे.
हा साडेसातशे रुपये पडणार.
आणि हे श्री आणि हे
हा साडेपाचशे. हा साडेसहाशे रुपये.
साडेसहाशे. ओके, हे बघा वेगवेगळ्या प्रकारमध्ये आहे तिकडे.
ही लाईट कशी आहे?
हा साडेसातशे रुपयाला पडणार.
किती बल्बचं आहे?
हा साठ वाले.
साठ बल्ब.
साडेसातशेला आहे, भारी आहे.
हां,
साठ ग्लोब आहेत, मोठा आहे.
साठ बल्ब आहे. आणि हा
हा साडेचार
बरेचसे असे तोरण आहे तिकडून, हे बघा. आणि दरवर्षी काही ना काहीतरी वेगवेगळं येत असतो. हे बघा इकडे पण आहेत. आणि इकडे लाईटी वगैरे घेताना थोडी क्वालिटी वगैरे बघून घ्यायची असते, थोडी लो क्वालिटी पण असते, पण रेटच्या हिशोबाने असते सगळं. चांगला रेट असेल तर ते क्वालिटी पण तशी असते चांगली आणि स्वस्त असते जरा. बरेचसे आता आपल्या कोकणातले जास्त मंडळी इकडे येऊन खरेदी करत असतात. जास्तीत जास्त कोकणी लोक बघायला भेटत आहेत. आज रविवार आहे आणि गजबजले आहे, दुपारची वेळ आहे, दोन वाजून गेलेत. मग जास्तीत जास्त आहेत ना टी शर्ट बघितले ना की समजून जायचं कोकणातलेच पोरं आहेत, आहे की नाही, मंडळाचे टी शर्ट वगैरे. आणि कसं आहे, गावाला आतापासून खरेदी सुरुवात झालेली आहे. आम्ही पण जरा आलो होतो इकडे फिरायला, काय कसे काय रेट आहेत. अजून आपण दुसरं एक आपल्याला मार्केट उल्हासनगरचं मार्केट पण पडतो, पण हा जरा जास्त प्रमाणात भरतो इकडे. तर ह्या साईडला आलो होतो. बघा इकडून सगळ्यातनं फुलं वगैरे, त्या माळी वगैरे आपल्याला याला मकरामध्ये वगैरे सोडण्यासाठी. हे बघा इकडे आपण रेट विचारूया येते. इकडे सर्व माळी आहेत, मस्त वेगवेगळ्या प्रकारमध्ये आहेत. शंभर रुपयाला आहे, खूप छान. कोणती पण घ्या.
एवढं असणार आहे
कोणचा ये वाला टू फिफ्टी का जोडी? ओके, म्हणजे एकशे पंचवीसला एक पडेल. हे बघा ह्या अशा सगळ्या माळी आहेत.
कलर तेवढं मोठं होतंय आता, जास्त नको ताणायला.
शंभर शंभर रुपयाला ह्या अशा माळी भेटतात इकडे, स्वस्त एकदम भारी आहे. हे बघा, आणि मकरामध्ये वगैरे लावण्यासाठी बऱ्या पडतात. आणि इकडे ह्या सीट्स आहेत, तीनशेला सीट आहे ही. हे बघा मागे आपण मकरामध्ये याचं डेकोरेशन वगैरे करू शकतो. हे बघा इकडे समोर तुम्हाला ह्या सगळ्या त्याच मिळणार, सगळ्या सीट्स वगैरे. आणि इकडे डेकोरेशनसाठी वगैरे फुलं वगैरे माळी वगैरे मिळतात. इकडे झाडं पण आहेत आर्टिफिशियल,
तीनशे तीनशेला दिले तर परवडते की नाही?
चारशे चारशे रुपये, साडेचारशे बोलतायत, चारशे रुपयाला मिळणार एक एक कोंडी. आर्टिफिशियल आहेत, आर्टिफिशियल. तिकडे मोठे मोठे पण आहेत. आणि इकडे तीनशे तीनशे रुपयाला मिळतात ह्या सीट्स. हे बघा इकडे हे लोहार चाळ, ही पूर्ण लोहार चाळ इकडे या साईडला तुम्हाला आहेत ना डेकोरेशन साठी वगैरे सगळे फुलं वगैरे आर्टिफिशियल वगैरे फुलं आहेत ना, सीट्स वगैरे ते बघा तिकडे आहेत. ह्या सगळ्या इकडे मिळून जातात इकडे. आणि गोंड्यांच्या माळी, आर्टिफिशियल ज्या गोंडे आहेत त्यांच्या माळी वगैरे सगळं भेटतं इकडून, असे लाईनीत पूर्ण. आता रविवारची बघा संध्याकाळची एवढी गर्दी होते या साईडला, बरीच अशी गर्दी. इकडे बघा सीट वगैरे आहे, ह्या साडेतीनशे तीनशे पर्यंत भेटतात त्या, पण काही कमी नाही करत एवढे.
तर आम्ही जरा मार्केट फिरलो इकडे. हा विकी, इकडे हे क्रॉफर्ड मार्केट, क्रॉफर्ड मार्केट आहे या साईडला. ही इथूनच ही लोहार चाल चालू होते. सो आम्ही आलो होतो जरा फिरायला इकडे आणि थोडे रेट पण काढलेले. आम्हाला नंतर परत एकदा खरेदीला यायचं आहे. तर आज बोलो खाली टाईम होता तर जाऊया बोललो आपण. तर चला आम्ही दोघं जण आलो होतो इकडे फिरायला मस्तपैकी. आणि आत्ता ह्या टायमिंगचा काय रेट आहे, लाईटीचा वगैरे काय रेट आहे, तोरण वगैरे, बाकी डेकोरेशनसाठी वगैरे जे काय सामान वगैरे लागतंय ना ते फुलं वगैरे काय रेट आहे, त्या माळी वगैरे शंभर शंभर रुपयाला होत्या, त्या मस्त स्वस्त आहेत आता. तर आम्हाला ते डेकोरेशनसाठी वगैरे सगळं काय सामान बघायचं होतं. आम्ही नंतर पुन्हा एकदा येणार आहोत इकडे खरेदीसाठी खास करून. तर चला हा आजचा व्हिडिओ लोहारचाळ आणि मंगलदास मार्केट आम्ही फिरलो. तर हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करा विसरू नका. भावाचा पण चॅनल आहे, चॅनलचं नाव काय रे तुझ्या?
कोकणकर विकी लॉक्स.
कोकणकर विकी व्लॉगला जाऊन आत्ताच सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघा त्याच्यावर चॅनलवरती. तर चला बाय बाय, भेटू नवीन व्हिडिओमध्ये.